नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वतीने दिग्रस येथील दोनशे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली आहे. इयत्ता दहावी आणि बारावी पुढील शिक्षण घेण्याकरता विद्यार्थ्यांना आर्थिक मदत व्हावी या दृष्टीने दरवर्षी नामदार संजय राठोड यांच्या वतीने ही शिष्यवृत्ती प्रदान केली जाते. याशिवाय डिप्लोमा, डिग्री आणि स्नातकोत्तर शिक्षणामध्ये विशेष गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव देखील करण्यात आला. मागील अनेक वर्षापासून त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. शेकडो विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला.
कुमारी अंजली चव्हाण, कुमारी वैष्णवी प्रगणे, कुमारी वैष्णवी प्रगणे, वैष्णवी प्रगणे.
बावीस जानेवारी रोजी Ayodhya येथे भव्य दिव्य असा समारोह होत आहे. याचाच एक भाग म्हणून पूजित अक्षत कलशच्या माध्यमातून घरोघरी जाऊन कार्यकर्त्याच्या माध्यमातून अक्षता पोहोचविण्याचे कार्य देखील केले जात आहे. दिग्रस येथेही हे कार्य मोठ्या जोमात सुरू आहे, उत्साहपूर्ण सुरू आहे. कार्यकर्ता घरोघरी जाऊन अक्षत देत आहे आणि कार्यक्रमाची माहिती देखील देत आहेत. याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभतो आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम की जय, हनुमान की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.